आपण पाहत आहे M24 news.
सस्नेह निमंत्रण. श्री गणेशाच्या शुभमुहूर्तावरती आम्ही श्री गणेश डेव्हलपर्स अँड बिल्डर्स घेऊन येत आहोत श्री चौंडेश्वरी देवीच्या पावन नगरीमध्ये 2 BHK bungalow project Elegance Villa. त्याचाच शुभारंभ आणि उद्घाटन आनंद सोहळा रविवार दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता आयोजित केला आहे. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री विशालभाऊ विलासराव शिंदे, माजी उपनगराध्यक्ष, आष्टा नगर परिषद आष्टा, माननीय श्री अमोल राजाराम सूर्यवंशी, संस्थापक, औदुंबर क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी, माननीय श्री विशाल विलास सूर्यवंशी, चेअरमन, औदुंबर क्रेडिट सोसायटी, तसेच अंकुलखोप विकास सोसायटीचे माजी चेअरमन, माननीय श्री सुदीप दर्याप्पा गडदे, संचालक, बाजार समिती पलूस, तसेच व्हाईस चेअरमन, औदुंबर क्रेडिट सोसायटी हे उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व आष्टाकर बंधू आणि भगिनींनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे ही आग्रहाची अगत्याची विनंती. स्थळ: क्रांतीवीर लक्ष्मीबाई नायकवडी नगर, आष्टा, महाबीज समोर, रयत शिक्षण संस्था वसतिगृहाच्या बाजूस. निमंत्रक श्री गणेश डेव्हलपर्स अँड बिल्डर्स, पलूस.
साखराळे तालुका वाळवा येथील कारखान्याच्या कामगार कॉलनी परिसरात घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी घरातील 13 तोळे सोन्याचे दागिने, चांदीच्या ऐवज 60 हजारांची रोकड असा 6,22,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. सोमवारी पहाटे चोरीचा हा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी जावेद शौकत पेंढारी, वय 46, राहणार कामगार कॉलनी साखराळे यांनी इस्लामपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की जावेद पेंढारी हे कुटुंबासह रविवारी दुपारी बाहेरगावी गेले होते. सोमवारी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास घरी आले. त्यावेळी घराचे कुलूप फोडलेले दिसले. त्यांनी घरात जाऊन पाहिले असता लोखंडी कपाटातील साहित्य विस्कटलेले होते. कपाटात ठेवलेले 2.5 तोळ्याचे गंठन, 1.5 तोळ्याचे नेकलेस, 2.5 तोळ्याचे मिनी गंठन, 1 तोळ्याचे टॉप्स, 1 तोळ्याचे दोन अंगठ्या, 2.5 ग्रॅमची साखळी, रिंगा, 1.5 ग्रॅमची मनगटी, 4 तोळ्यांच्या 12 बांगड्या असे सुमारे 13 तोळे सोन्याचे दागिने, 4000 रुपयांचे चांदी ऐवज 8000 रुपयांची रोकड असा एकूण 6,22,000 रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. दुपारी पोलीस उपअधीक्षक मंगेश चव्हाण यांनी घटनास्थळी भेट दिली. सांगलीहून श्वानपथक ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले होते. दरम्यान चोरट्यांनी बंद घरांना लक्ष्य केले आहे. घर मालक घर बंद करून बाहेरगावी जाताच घर फोडले जात आहे. त्यामुळे नागरिकांनी बाहेरगावी जाताना दक्षता घेणे गरजेचे आहे.